मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय महत्त्वाची अपडेट या व्हिडिओमध्ये देणार आहे, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा. लाडक्या बहीण योजनेचा हप्ता लांबणीवर जाण्याची शक्यता आहे का आणि लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना ऑगस्ट महिन्याची हप्त्याची वाट पाहत आहेत. ऑगस्ट महिन्याचा हप्ता संपायला अवघे काही दिवस उरलेले आहेत बघा. त्यात अद्याप योजनेच्या हप्त्याबाबत कोणतीही अपडेट समोर आलेली नाही. त्यामुळे लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना मनात अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत. संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे ताईंनो, अजूनपर्यंत आपले चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करून ऑल नक्कीच सिलेक्ट करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. काय महत्त्वाची माहिती आहे लाडकी बहीण योजनेसंदर्भात ऑगस्ट महिन्याच्या हप्ता संदर्भात. तर बघा, अवघे 4 ते 5 दिवस तुमचे आता 3 ते 4 दिवस बाकी आहे ऑगस्ट हप्ता संपल्या. तर बघा काय महत्त्वाची माहिती आहे आलेली आहे. तर बघूया, लाडकी बहीण योजनेचा हप्ता कधी येणार याबाबत कोणतीही माहिती समोर आलेली नाही. मात्र कदाचित गणेश उत्सवाच्या कालावधीमध्ये लाडकी बहीण योजनेच्या खात्यात पैसा जमा होऊ शकतात. बघा, पैसे ते जमा होऊ शकतात आणि कदाचित लांबणीवर देखील जाऊ शकतात. गेल्या अनेक महिन्यांपासून लाडकी बहीण योजनेचा हप्ता जो आहे तो लांबणीवर जात आहे बघा. आणि पुढे बघा की लाडकी बहीण योजना जी आहे त्या लाडक्या बहिणींना हप्ता याबाबत कोणतीही माहिती समोर आली नाही. जी अधिकृत माहिती आहे ती समोर आलेली नाही अजून. परंतु भरपूर दिवसांपासून ही गोष्ट जी ती लांबणीवर जात आहे की लाडक्या बहिणींना पैसे कधी मिळणार, काय मिळणार. त्यामुळे या महिन्यात गणेश उत्सवात किंवा पुढच्या महिन्यात पैसे येणार आहेत बघा. या महिन्यात जर तुम्हाला नाही आले तर पुढच्या महिन्यात येऊ शकतात. तसेच पुढे बघा की लाडकी बहीण योजनेतून 26 लाख ज्या महिला आहेत, 26 लाख जास्त महिला ज्या आहेत त्या अपात्र ठरल्या आहेत. या महिलांची पुन्हा पडताळणी केली जाणार आहे. त्यातूनच ज्या महिला अपात्र ठरणार आहेत त्यांचे अर्ज बाद केले जाणार आहेत, त्यांच्या कारवाई देखील केली जाणार आहे असल्याचे सांगितले जात आहे. या महिलांची जिल्ह्यानुसार पडताळणी होणार आहे. अंगणवाडी सेविका घरोघरी जाऊन महिलांच्या अर्जांची पडताळणी करणार आहे. बघा, अंगणवाडी सेविका तुमची घरोघरी जाऊन जी तुमच्या अर्ज पडताळणी प्रक्रिया आहे त्यामध्ये करणार आहे. राज्यातील महिलांना आर्थिक बळकटी मिळावी या उद्देशाने ही योजना राबवण्यात आली आहे. मात्र सुरुवातीच्या तपासणीत असे दिसून आले आहे की या योजनेत नोंद झालेल्या अनेक लाभार्थी हे जे आहे ते नियमानुसार पात्र नाहीत. यामुळे महिला व बालविकास विभागाने सर्व जिल्ह्यातील प्रशासनाला संबंधित लाभार्थ्यांची यादी सुपूर्द केली आहे. ही छाननी प्रक्रिया प्रत्यक्ष शारीरिक तपासणीद्वारे केली जात आहे. प्रत्येक जिल्ह्यातील अधिकारी लाभार्थ्यांची माहिती तपासत असून पात्र महिला अपात्र लाभार्थ्यांचा अंतिम निर्णय क्षेत्रीय स्तरावर होणार आहे. या प्रक्रियेदरम्यान अपात्र ठरणाऱ्या ज्या महिला आहेत त्याबाबत शासनाच्या मार्गदर्शक तत्वानुसार कारवाई केली जाईल. त्याचबरोबर पात्र महिलांना मात्र योजनेचा लाभ पूर्णपणे जो आहे तो मिळत राहील आणि असेही अधिकाऱ्यांनी अधिकृत सूत्रांनी माहिती दिलेली आहे. बघा, तर काय महत्त्वाची माहिती आहे आणि जे आदिती तटकरे मॅडम आहेत तर त्यांनी काय मोठी घोषणा केलेली आहे बघा. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, तर या योजनेअंतर्गत लाभ घेणाऱ्या ज्या महिला आहेत त्या लाभार्थ्यांपैकी सुमारे 26 लक्ष लाभार्थ्यांनी योजनेच्या नियमांनुसार पात्र दिसून येत नसल्याच्या माहिती तंत्रज्ञान विभागाने प्राथमिक माहिती उपलब्ध करून दिली होती. सुमारे 26 लक्ष लाभार्थ्यांनी सर्व जिल्ह्यांमध्ये ही माहिती दिलेली आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा वेळ स्किप करू नका. अतिशय महत्त्वाची मोठी आणि लाडक्या बहिणींसाठी मोठी गुड न्यूज आहे, फायद्याची अपडेट आहे. त्यामुळे सर्वांनी लाडक्या बहिणींनी व्हिडिओ जास्तीत जास्त पूर्ण बघायचा आहे. बघा लाडक्या ताईंना पुढे बघा, उपमुख्यमंत्री जे आहेत ते अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखालील पुढील निर्णय घेण्यात येणार आहे. या योजनेचा लाभ फक्त पात्र लाभार्थ्यांनाच मिळावा या छाननीमागील उद्देश आहे. शासनाच्या निधीचा गैरवापर होऊ नये यासाठी ही तपासणी करण्यात येत आहे. लाडकी बहीण योजनेतून राज्यातील लाखो महिलांच्या दर महिन्याला आर्थिक मदत मिळते. मात्र योजनेतील अपात्र लाभार्थ्यांची मोठी संख्या उघड आल्याने आता प्रशासन आणि शासन या दोघांसमोरील मोठे आव्हान उभे राहिलेले आहे. बघा, तसेच पुढे बघा, जे मुख्यमंत्री आहेत, उपमुख्यमंत्री आहेत, अपात्रता स्पष्ट होणार आहे आणि यात छाननी अंतर्गत जे लाभार्थी अपात्र ठरतील त्यांच्या माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनानुसार योग्य ती कारवाई करण्यात येईल. तसेच पात्र ठरणाऱ्या ज्या लाभार्थी आहेत त्यांच्या पुढेही पूर्ववत सुरू राहील. बघा, यामध्ये जे अपात्र ठरतील ते कोणत्या कारणामुळे अपात्र ठरलेले आहेत किंवा त्यांनी चुकीच्या पद्धतीने लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतला आहे तर त्यांच्यावर योग्य ती कारवाई आम्ही करणार आहोत, असं एकनाथ शिंदे साहेब यांनी मोठी घोषणा केलेली आहे. जे देवेंद्र फडणवीस आहेत मुख्यमंत्री, त्यांनी ही माहिती दिलेली आहे. बघा, आणि अजितदादा पवारांनी सुद्धा सांगितले आहे की योग्य ती कारवाई आम्ही त्यावर करणार आहोत. परंतु आता जे पात्र महिला आहेत ज्यांना लाभ मिळत आहेत तर त्यांना लाभ मिळतच राहील आणि ही योजना 5 वर्ष आम्ही सरकार जसं येईल तसं 5-5 वर्ष करून ही योजना आम्ही कंटिन्यू चालू ठेवणार आहोत. त्यामुळे सर्वांसाठी मोठी बातमी आहे, लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी. तर लवकरच तुम्हाला जे पैसे आहेत ते आम्ही DBTद्वारे खात्यामध्ये ट्रान्सफर केलेले आहेत आणि लवकरच तुम्हाला जो SMS आहे तर SMS सुद्धा पटापट येऊ शकतो. गणेश उत्सवाच्या आज नाही तर उद्या तुम्हाला SMS येऊ शकतो किंवा जर आज उद्या नाही आलं तर पुढच्या महिन्यामध्ये 100% तुम्हाला हे पैसे आम्ही जमा करणार आहोत. तर अशी माहिती अजितदादा पवार जे आहेत, राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, अर्थमंत्री व उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी माहिती दिलेली आहे. आणि सर्वात मोठी लाडक्या ताईंसाठी मोठी बातमी आहे, मोठी आनंदाची गुड न्यूज आहे. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी अनस्किप करू नका. अतिशय लाडक्या ताईंच्या फायद्याची मोठी आणि नवीन अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवर सर्वप्रथम पाहायला मिळत असते. तसेच पुढे बघा, जे जे आता पात्र ठरणार आहेत तर त्यांच्यावर योग्य ते प्रक्रिया करून ज्या महिला अपात्र होत त्यांच्यावर योग्य ती कारवाई नंतर होणार आहे. परंतु आता जे पात्र आहेत तर त्यांना लाभसुद्धा कंटिन्यू चालूच राहणार आहे. तर बघा, लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला सर्व माहिती मी आपल्या चॅनलवर देत असतो, त्यामुळे आपली व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. आणि ज्यांना ज्यांना काही माहिती विचारायची असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर लाडकी बहीण योजनेसंदर्भात असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला नवीन अपडेट आणि नवीन माहिती लगेच आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. आणि लाडक्या बहिणींनो, सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आणि सर्वकडे ज्या महिला आहेत त्या खुश झालेल्या आहेत, सर्व महिला खुश झालेल्या आहेत, कारण लाडकी बहीण योजनेचे पैसे जे बाकी जिल्हे आहेत त्यांच्यामध्ये यायला सुरुवात झालेली आहे. तर तुमच्या जिल्ह्यामध्ये आले का पैसे ते पण कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि तुमचा कितवा हप्ता आहे आणि तुम्हाला आता 14वा हप्ता मिळण्यासंदर्भात काय वाटतं ते पण लवकरात लवकर कमेंट बॉक्समध्ये कळवा की हप्ता लवकरात लवकर मिळावा. तर गणेशोत्सवाच्या शुभ मुहूर्तावर लाडक्या ताईंसाठी ही आनंदाची बातमी आहे, खूप मोठी गुड न्यूज आहे, खूप मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे तुम्ही आपली व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघत चला. तर लाडक्या ताईंनो, लाडक्या बहिणींनो, कोणत्याही प्रकारे काळजी करू नका. हा जो तुमचा एकनाथ शिंदे आहे तुम्हाला जो हप्ते आहेत तो वेळोवेळी जमा करणार आणि पुढे तुम्हाला असेच हप्ते मिळत राहणार असं मुख्यमंत्री साहेबांनी, उपमुख्यमंत्री साहेबांनी मोठी घोषणा केलेली आहे. तर लाडक्या ताईंनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नवीन असाल पटकन सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.